नारी मंदिर समितीच्या वतीने प्रथम सर्व भाविक भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्ष भाविक भक्तांना सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो ही श्री पांडुरंगराया व रुक्मिणी माते चरणी प्रार्थना नवीन वर्षाचे स्वागत करत असताना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसराची सजावट ही 100 किलो झेंडू शेवंती कामिनी या फुलाद्वारे तसेच तसे पाच हजार संत्री वापरण्यात आली असून त्यामुळे मंदिराचे दर्शन अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसून येत आहे सदर सजावट ही आळंदी येथील गत पाच असून त्यांनी ही सेवा श्रीचरणासाठी दिलेली आहे भाविक भक्तांना आवाहन करण्यात येते की वर्षाचे आपण आरंभ करत असताना आपल्या संकल्प श्रीचरणाशी अर्पण करून देणगे स्वरूपात दान देऊन आपला जो काही संकल्प असो तो श्रीचरणी अर्पण करावा व आपला संकल्प पूर्ण होऊ हीच श्रीचरणी प्रार्थना रामकृष्ण आहे